चार्जिंग नाही केली बाई गाडी, नाही तर तिला ती चालवता.
शिवाचा स्पेलिंग दाखवू का?
हं.
शिवाचं स्पेलिंग बघ, काय शिवाचं स्पेलिंग माहिती का? SHIVA Shiva.
चल मग आता घरी.
आणि तू कितवीला आहे शाळेला?
सिनियर.
सिनियरला?
पहिलीला गेलो.
पहिलीला नाही अजून गेला, जाणार आहे ना?
जाणार आहे का मला नाही.
बसा मग बसा. बसा बसा.
वा, काय आहे ते? काय आहे ते? बाहुली? होय दिदू, बाहुली आहे का? बाहुली आहे ती? बापरे, छान बाहुली आहे. छान आहे बाहुली तुझी. हा, छान आहे तुझी बाहुली. हो का?
टीव्ही बघायचं.
कुठं जायचं आहे दिदू? तू ऑफिसला चालली का? वा, टिफिन घेतला का? टिफिन.
आणि त्याला घेऊन चालली का? ते नको नेऊ. काय आहे ते? हा, ऑफिसला चालली.
चला ऑफिसला.
बाळाला घेऊन? बाळ कुठं ठेवणार? घरी आहे का? कोण कोण बघणार त्याला आता? दुधू कोण पाजणार? कोण पाजणार दुधू? बबुले आहे का तिथं? हे बबुले आहे. हा. हो का?
चल चल मला गाडी. चला ऑफिसला मग.
कुठं चालला पिलू?
चला आता ऑफिस जवळ आले. बघ, आपण आता पोहोचणार आहे ऑफिसला. पोचलो. चला आता ऑफिसला.
काय नाव आहे ते बाहुलीचं? नाव काय आहे? हा, बाहुलीचं नाव काय आहे पिलू? आता घसरगुंडी खेळायची. ते बाहुलीचं नाव काय आहे सांग. हो, पण ते बाहुलीचं नाव काय आहे सांग.
घरी जायचे. चला घरी. चला. आज नाही काम केलं का? बरं बरं, चला घरी.
लय हट्टी आहे, तिला घसरगुंडी खेळायची आता. बघ तोंड कसं केलंय.
घसरगुंडी खेळायची.
चला, आपण घरी पोचलो घरी. चला, पोचलो घरी. चला, याला घेऊ. खेळू आपण घसरगुंडी, खेळू आपण. आता पोचलो घरी. चला, आता खेळू. घसरगुंडी. तर ते शाळेचं तिकडचं ते नाही ना आता? ते शाळेचं तिकडं होतं ना, कोपऱ्यात काहीतरी होतं, ते तर नाही.
नाही, आता तिकडं नाही, एवढं लांब नाही जायचं. घसरगुंडी इथं आहे ना आपल्या.
ते बघ, तू इथे बसायचं.
वा, चेअर का? चेअरवर बस, बसव बाळाला चेअरवर.
बघ चेअरवर. असं.